मित्रांनो नमस्कार. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी पावसासंदर्भात येत आहे. विशेष करून आपण बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात मान्सून सक्रिय झाला असून विशेष करून आपण बघू शकतो की विदर्भ, मराठवाडा या परिसरात आज दुपारी व सायंकाळी मुसळधार पावसाने हजेरी लावली आणि उद्या दिनांक त्या ठिकाणी आठ जुलै राज्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस मध्य महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या परिसरात पावसाचा खंड संपून मुसळधार ते जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून मध्य महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तसेच आपण इकडे बघू शकतो की मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद, बीड या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. या परिसरात आज देखील काही परिसरात हलका ते मध्यम पावसाने हजेरी लावली. तसेच छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, लोणार तसेच नाशिकचा इगतपुरी भाग, जळगाव या परिसरात देखील पाऊस आता उद्या वाढण्याची शक्यता आहे आणि या परिसरात जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. विदर्भात त्या ठिकाणी.